हाय, नमस्कार, मी मनीषा साबळे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. आज काही गौतम बुद्धांचे विचार सांगणार आहे मी तुम्हाला, जे सात विचार आहे यशाबद्दल, म्हणजे यशसाठी आपले हे सात नियम सांगणार आहे किंवा त्यांचे विचार सांगणार आहे, म्हणजे गौतम बुद्ध जे आहेत त्यांच्याबद्दल सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया. एक मुलगा असतो छोटा, एक खेड्यागावामधला छोटासा मुलगा असतो. तो त्याला असं जिद्द असते की मी खूप मोठा झाला पाहिजे वगैरे वगैरे, त्याचे असे काही विचार असतात. तर तो एका म्हणजे ज्या गावामध्ये गौतम बुद्ध असतात, म्हणजे ज्ञानसाठी बसलेले असतात, तर तिथं जातो आणि त्यांना म्हणतो, मी किती प्रयत्न केले तरी मला यश काही भेटत नाही आहे. एकदा छोट म्हणजे खेळ खेळाच्याबद्दल बोलतोय की मी खेळतो वगैरे पण मला काही यश मिळत नाही, मला काही खेळता वगैरे येत नाही, असा छोटासा मुलगा असतो तो गौतम बुद्धांना म्हणतो. तर गौतम बुद्ध म्हणतात त्यांना, थांब मी तुला एक गोष्ट सांगतो, एक गरीब माणसाची. तर एक गरीब शेतकरी असतो. गौतम बुद्ध त्या छोट्याशा मुलाला ती गोष्ट सांगतात की एक छोटासा मुलगा असतो, गरीब माणूस असतो, शेतामध्ये काम करतो. तो शेतकरी म्हणतो, मी खूप कष्ट करतो, खूप कष्ट करतो तरी मला काही मेहनत भेटत नाही. तर तो सोडून द्या देतो ते की किती कष्ट करा काही फळ भेटत नाही. तर ते शेतीचं काम सोडून देतो. मग चालता चालता त्याला एक भिक्षू सा दिसतो. तर तो भि भिक्षू एकदम नेहमी खुश राहतो, नेहमी खुशमध्येच असतो. तर हा शेतकरी त्या भिक्षूला विचारतो, तुम्ही नेहमी आनंदीच राहता, आनंदी राहण्याचं कारण का, तुम्हाला टेन्शन वगैरे येत नाही का? तर तो भिक्षू त्या गरीब मा व्यक्तीला उत्तर देतो की मी रिकामा कधीच बसत नाही. तो भिक्षू. तर याचंच रिझन असं आहे की रिकामं कधी बसू नका, असे म्हणजे आपल्या याच्यात तरी म्हणणं आहे आणि गौतम बुद्धांचं यांचं पण म्हण म्हणणं आहे असं. तर या गोष्टीच्या आधारित मी तुम्हाला काही ती सात नियम सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आणि खूप चांगले विचार आहे. तर पहिला विचार सांगते मी तुम्हाला. तर पहिला नियम आहे आपला, कधी रिकामे बसू नका.
म्हणजे याचंच रिझन, तुम्ही कधी रिकामे बसू नका, काही ना काही मेहनत करा, नक्की तुम्हाला फळ भेटेल. हे नाही जमत आपल्याला तर दुसरं करून बघा, दुसरं नाही जमत तर तिसरं करून बघा. एक ना एक दहा गोष्टीतली एक गोष्ट तर आपल्याला जमतंच. तर असं पहिलं उदाहरण आहे की रिकामे कधी बसू नका. दुसरं उदाहरण आहे ध्येय आणि शांतता. ध्येय म्हणजे आपल्याला कोणती गोष्ट करणं आहे त्याच्यावरती ध्येय, फोकस असलाच पाहिजे. आणि शांतता, शांतता ठेवा, ध्येय ठेवा, म्हणजे आपल्याला ती गोष्ट भेटते. दुसऱ्या गोष्टीचं खूप महत्त्व आहे ध्येय आणि शांतता. शांतता असली, मन शांत असलं तरच आपण ते गोष्ट करू शकतो आणि ध्येय असलं आपलं आपण तरच ते गोष्ट करू शकतो. हे दुसरं. तिसरं आहे आपलं, तुमच्या विचारावर नियंत्रण ठेवा. म्हणजेच तुमच्या विचारावर नियंत्रण ठेवा, हे तिसरं आहे आपलं. आपण कोणता विचार करतो की मला पुढे चालून हे करायचं आहे किंवा मला कोणतं काही काम करायचं आहे, तर एक निर्णय करतो ना आपण, तसा एक निर्णय करा. तिसरं उदाहरण की आपले विचार, आपल्या विचारावर आपलं नियंत्रण असलं पाहिजे, आपल्या विचारावर आपलं स्वतःचा विश्वास असला पाहिजे. एखादी गोष्ट आपण करतो तर आपल्या विचाराने करतो ना, त्याच्यावरती फोकस आणि निर्णय हा भक्कम आधार आहे. निर्णय ठेवा तुम्ही की हां ही गोष्ट नाही तर याच्यावर पण त्याच्यावर पण त्याच्यावर पण, तसं नका करू. निर्णय आणि फोकस ह्या गोष्टी आपल्या खूप जरुरी आहे. तुमच्या एखाद्या गोष्टीवर, विचारावर तुम्हाला नियंत्रण ठेवणंच पडेल, तेव्हाच तुम्हाला त्या गोष्टी करता येतील. चौथं आहे आपलं कर्म करा. आता कर्म काय? कर्मावर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते म्हणजे तुम्हाला ते समजेल. एखादं झाड लावलं आपण ना, त्या झाडाला तुम्ही मुळापासून शेवटपर्यंत नेता. तर आता आंब्याचं झाड लावलं आपण, झाड लावलं लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला आंबे खायला भेटतील का? नाही ना. त्याला अगोदर झाडाचं रोप लावणं पडेल. मुळा मुळापासून त्याला पाणी पाणी पोचेपर्यंत आपल्याला खूप वेळ लागतो की ते झाड मोठं व्हायला. त्याच्यानंतर आपल्याला त्या झाडावरती कैऱ्या खायला भेटतात, आंबे खायला भेटतात. तसंच असतं आपले कर्म. कर्म चांगले ठेवा, तेव्हाच आपण त्या गोष्टीला पोचू शकतो, आपल्याला यश मिळू शकतं. तर आपले कर्म हे चांगले पाहिजे, मन स्वच्छ पाहिजे, कर्म चांगले पाहिजे. तर आता तुम्हाला समजलं असेल की मी झाडाबद्दल तुम्हाला एक उदाहरण दिलं, पण आपले कर्म हे चांगले पाहिजे तर आपण त्या गोष्टी आपल्या मार्गापर्यंत नेतो.
पाचवं आहे आपलं उदाहरण संयम आणि शांतता. संयम संयम ठेवा, कोणत्या पण गोष्टीचा हा संयम ठेवा, संयम ठेवा, कारण संयम शांतता शिवाय मुमकिनच आहे. संयम म्हणजे आपल्याला कोणती गोष्ट आता म्हणजे आपल्याला मेहनत करू राहिले, आपल्याला एखादी गोष्ट आपण खूप मेहनत करताय तर त्या गोष्टीचं आपल्याला फळ भेटायला काही ना काही दिवस लागतील, त्या यशापर्यंत आपल्याला जायला काही ना काही दिवस लागतील. त्याच्यासाठी आपल्याला संयम ठेवणं जरुरी आहे. शांतता, शांतता म्हणजे तुम्ही सकाळी उठून मोबाईल वगैरे म्हणा काही याच्यामध्ये कामं करा, तर थोडं एक तास लवकर उठून तुम्ही शांततेत शांतता करा, म्हणजे आपलं आराम मन शांततेत बसून असं योगासन करा, मन शांत होते आणि आपल्याचा संयम होतो. आपलं मन असं वेगळीकडे विचलित होतं, आपल्या मनामध्ये घाण विचार म्हणा की घाण विचार म्हणा की काही वेगवेगळे विचार येतात डोक्यामध्ये, ते येत नाही, कारण आपण एक ध्यानस्थ करतो आणि आपले विचार शांत होतात, आपलं मन स्थिरमध्ये राहतं. तर शांतता आणि संयम हे खूप मोठी गोष्ट आहे आणि ती केलीच पाहिजे, कारण संयमशिवाय कोणतीच गोष्ट मुश्किल नाही. संयम असताना माणूस खूप दूरपर्यंत पोचतो. धीरे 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 आपण नक्कीच यशपर्यंत जातो. पहिली पायरी चढली ना तर दुसरी चढू, दुसरी चढली ना तर तिसरी चढू, अशा करता करता आपण पायऱ्या चढत जातो. सहावं उदाहरण म्हणजे साधं सिंपल जीवन जगा. गौतम बुद्धांचं असं म्हणणं आहे की तुम्ही शा साधं जीवन जगा, नाहीतर एखादं खूप पैशावालं होतं किंवा खूप अमीर होतं, एक तर त्याला खूप प्रगती भेटते, मग ते जास्त ॲटिट्यूड दाखवतात, जास्त गर्व दाखवतात. तसं नका करू, साधं जीवन जगा. आपलं जसं साधं जीवन अगोदरपासून आहे तसंच जगा. जास्त ॲटिट्यूड म्हणा, एक तर जास्त अहंकार, त्या गोष्टी नका आणू स्वतःमध्ये. एकदम साधं सिंपल ज जगणं जगा. इतरांनी पण आपलं नाव काढलं पाहिजे की अरे माणूस किती मोठा झाला तरी याला थोडं गर्व नाही आहे, किती साधा सिंपल राहतो, किती चांगलं मन आहे याचं, इतरांशी तुलना नाही करत, एकदम साधा सिंपल जगतोय. आणि शेवटचं उदाहरण म्हटल्यानंतर सात नंबरचं ते आहे इतरांची मदत करा. म्हणजे कोणाला आपली गरज लागते तर त्याला ग गरजेच त्याला गरजेच गरज आहे आपली तर त्याला मदत करा. कोणत्या व्यक्तीला आपली मदत लागेल तर हक्काने करा, समोरून जा. त्यांना म्हटलं नाही पाहिजे आपल्याला की मदत करतो का बेटा माझी, पण तुम्ही स्वतः जाऊन मदत करा.
एखादा म्हातारा माणूस रोड क्रॉस करता येत नाही तर त्याला हात धरून रोड क्रॉस करून द्या. याला म्हणतात इतरांची मदत करणं. तर इतरांना मदत करत जावा. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळे मी इथं स्टॉप करते. आणि कसे वाटले तुम्हाला माझे सात उदाहरण, गौतम बुद्धांचे हे सात विचार आहे, मी ते तुमच्यापर्यंत पोचलेले आणलेले आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ खाली छान छान कमेंट करा, म्हणजे मला पण असेच नवनवीन व्हिडिओ बनवा वाटतील आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात वाटेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.